विधानसभा निवडणुकांची जी लगबग होती ती संपली, बट आता एका दिवसावर विधानसभा निवडणुकींचे रिझल्ट आलेले आहेत. आणि या सगळ्यात जर तुम्ही बघितलं तर माध्यमांमध्ये वेगवेगळे जे एक्झिट पोल सांगणारे जे माध्यम आहेत त्यांच्यामध्ये प्रत्येकाच्या ज्या अंदाजानुसार असा एक कॉमन पक्ष आहे ज्याला सगळ्यांच्या अंदाजामध्ये कमी जागा दिसत आहेत, त्यांना जास्त जागा लढून देखील त्या पक्षाला कमी जागा मिळवताना दिसत आहेत. तर तो पक्ष कुठला आहे तर जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर तो पक्ष आहे तो म्हणजे उबाठा, उध्दव ठाकरे यांची शिवसेना. त्याचं झालं असं की ज्यावेळेस सुरुवातीला महाविकास आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपावरनं म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये जे सुरुवातीला वाद झाले होते ते नाना पटोले आणि उध्दव ठाकरे यांच्यामध्ये झालेले वाद आणि त्यात हस्तक्षेप केला तो म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी. आणि समान जागा वाटपाला म्हणजे सुरुवातीला 85 85 85चा जो फॅक्टर आहे तो त्यांनी अवलंबला. आणि या सगळ्यानंतर शेवट ठरलं असं की काँग्रेस लढवणार 101 जागा, शिवसेना लढवणार 96 जागा आणि त्यानंतर ज्या जागा आहेत त्या राष्ट्रवादी आणि बाकी जे त्यांचे मित्रपक्ष आहेत. उध्दव ठाकरे यांनी ज्या ठिकाणी ज्यांचं पारंपरिक वोट बँक नाही आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी आपला जो उमेदवार आहे तो उभा करण्यासाठी त्यांनी आग्रह केला आणि याचाच परिणाम झाला असा की पूर्वीपासून चालत आलेला जो मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघावर काँग्रेसचा होल्ड आहे तिथं काँग्रेसनं शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं त्यांनी टाळलं. सेम ही जी गोष्ट आहे ती तुम्ही बघितली प्रणिती शिंदे यांच्याबद्दल. प्रणिती शिंदे यांनी उध्दव ठाकरे यांच्या उमेदवाराला पाठिंबा न देता त्यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि त्याच्यावरनं झालेल्या अनेक गोष्टी. आणि दुसरी गोष्ट जर बोलायचं झालं तर उध्दव ठाकरे यांचा प्लॅन हुकला तो ते लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला त्यांनी जो अवलंब केला होता तो म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेवर टीका करणं, तेच ते म्हणजे पैसे घेतल्याचे आरोप, शिवसेना कशी त्यांनी फोडली आणि सहानुभूती बळकवण्याचा उध्दव ठाकरे यांचा प्रयत्न होता. बट उध्दव ठाकरे यांच्या या प्रयत्नाला फारसं यश लोकसभेत देखील आलं नव्हतं आणि ते विधानसभेत देखील मिळणार नाही असा अंदाज आहे. त्या येणाऱ्या रिझल्टवरनं हे तुम्हाला आम्हाला ही जी एक्झिट पोल आहे हे कितपत खरे आहेत किंवा उध्दव ठाकरे यांचा नेमकी कुठं चूक झाली हे तुम्हाला आम्हाला डायरेक्ट कळलंच. धन्यवाद.